नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सावंतांची दुनिया आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पराठे. बटाट्यापासून आज पराठे बनवायचा बेत केलेला आहे आपण. आज रविवार आहे, तर रविवारचं आई वडील थोडे मावशीकडे गेलेले आहेत आजी आजोबांना आणायला. तर आता घरी मी, तेजू, दादा आणि वहिनी आम्ही चौघं जण आहेत. तर आम्ही बनवणार आहोत बटाट्याचे पराठे. तर पराठे कसे बनवतात ते तुम्हाला व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर आता रेसिपीला सुरुवात करूया आणि बघत राहा पुढे आपली रेसिपी. तर मित्रांनो बघू शकता इथे आपलं गव्हाचं पीठ आपण मळून घेत आहोत. तर एकदम पातळ पण नाही मळायचं आहे आणि एकदम मऊ पण नाही असलं पाहिजे. तर थोडं मीडियम ठेवा, कारण का जे आपण बटाटे जेव्हा स्मॅश करून त्याच्यामध्ये लावणार आहोत तेव्हा कुठेही बटाट्याची भाजी जी आपली आहे ती बाहेर नाही आली पाहिजे आणि paratha प्रॉपर झाला पाहिजे. म्हणजे बाहेरून चपाती आणि आतमध्ये बटाट्याची भाजी दिसली पाहिजे तुम्हाला. तर आता ही पीठ मळण्याची प्रक्रिया सुरू आहे. मित्रांनो बघू शकता इथे आपली बटाटे सोलण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर आता मी बटाटे सोलायला घेतो. तर मित्रांनो ही उकडलेली बटाटे आहेत, तर ती आता मी सोलायला घेतो, कारण का आमच्याकडे सोलणारे माणूस होता तो खूप स्लो आहे.
स्लो आहे. ए
त्यासाठी मग मी दणादण सोलायला घेतली. गरम आहे थोडी बटाटे, काय विषय नाही, पण गरम असली तरी मी दणादण सोलून टाकेन.
गरम आहे, स्लो आहे. हात बघ एकदम घेऊन जा.
हाताचा काय विषय नाही मित्रांनो, सगळी कारण बहाणे दिले, तुम्हाला सोलता आली पाहिजे.
तू गप गप आहे. तुला इथे भांडायचंय का माझ्यासोबत?
तर मित्रांनो आता मी याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये सगळं अद्रक लसूणची पेस्ट करून घेणार आहे, मिरची टाकून. तर सर्वप्रथम मी याच्यामध्ये लसूण टाकून घेतो.
तर मित्रांनो बघू शकता आपण जी बटाटे उकडून घेतलेली, सोलून घेतलेली, त्यांना आता आपण स्मॅश करून घेतलेला आहे बारीक एकदम. आणि बटाटे चांगली उकडून द्यावी, कारण का उकडल्यानंतर ती व्यवस्थित स्मॅश होतात. तर जरा जरी तुमचा बटाटा उकडलेला कमी असेल तर आपल्या पिठाच्या बाहेर येण्याची शक्यता असते. तर असा बारीक पिठाचा एकदम स्मॅश करून घ्या त्याला. आणि आता आपण यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट जी आपण खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेली बघू शकता आणि मिरचीची, तर ती एकत्र यामध्ये आपण मिश्रण ते टाकून घेणार आहोत.
मिरची.
आता आपण यामध्ये कांदा बारीक चिरलेला, मित्रांनो आपण आता कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि आपला मालवण मिक्स मसाला आहे लाल, थोडीशी हळद, थोडीशी आमचूर पावडर टाकून घेत आहोत, हे बघू शकता, थोडंसं आंबटपणा येण्यासाठी. आणि थोडंसं आता मीठ टाकणार आहोत आपण चवीनुसार. तर आपण थोडंसंच मीठ टाकलं आहे, कारण का बटाटे शिजवताना मीठ टाकलेलं होतं आणि पीठसुद्धा मळताना थोडंसं मीठ होतं पिठामध्ये. तर आता हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं, याची भाजी करून घ्यायची व्यवस्थित. आणि मग आपली ही भाजी आपल्या पिठासोबत जाणार आहे आतमध्ये. तर मित्रांनो हे पीठ बघू शकता जे आपण मगाशी मळून ठेवलेलं होतं त्याला तेल लावून, तर ते आता आपण घेतलेलं आहे. याला आता थोडंसं मळून घेणार पुन्हा आपण. आणि त्यानंतरला पिठाचे गोळे करून आपली जी भाजी आहे ती थोडी थोडी लावून मग त्याला आपण आधी गोळे करून तयार करून घेणार आहोत.
तर मित्रांनो आता आपलं तव्यावरती जात आहे, बघू शकता paratha तव्यावरती गेलेला आहे. आणि याला आपण अमूल बटरने बटरही करणार आहोत, थोडंसंच अमूल बटर वापरणार आहोत जास्त. आता प्रॉपरली शेकून घ्यायचं आपण.
बबल बबल आले ना.
वा, आता दादा ट्राय करतोय, बघू शकता दह्यासोबत खातोय. तर कसा वाटतं तुला आपला paratha?
वा, एक नंबर,
शिजलाय प्रॉपर?
खूप भारी झालं. गरमागरम भारी लागते भाजी, चटपटीत लागते एकदम.
भाजी कशी लागतात म्हणजे?
थोडंसं.
वा, भाजी एकदम चटपटीत लागते.
तर मित्रांनो आपले आलूचे पराठे झालेले आहेत. तर आता आम्ही खाणार आहोत बनवून झाल्यानंतर, जसे जसे गरम गरम होतील तसेच गरम गरम खाऊन घेणार आहोत दह्यासोबत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या भागामध्ये. आता नवीन नवीन व्हिडिओ यायचा ट्राय करू, लवकर टाकायचा, कारण का आता दिवाळीची तयारी आपली सुरू होणार आहे फराळाची, तर त्या व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा.